माझं गाव कापरी, भगवान भाऊ पाटील नाव, कापरीचा रहिवासी असून मी आप्पांच्या सतत आप्पांच्या संपर्कात कायम असल्यामुळं मी कारखान्यावर एक वेळा गेलो आणि म्हटलं, आप्पा, आपल्या गावची पाण्याची परिस्थिती आमच्या गावची फार मोठी बिकट आहे आणि त्याबरोबर आर्थिक परिस्थिती सकट सगळी शेती कोरडवाहू असलेल्या कारणानं अति बिकट आहे. तर आप्पा मला म्हटले, अरे 4-2 लोकांना नोकऱ्या देण्यापेक्षा आपण एक करूया का? तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणशील ती माझी तयारी आहे. तर म्हटले एक तयारी ठेव, मी तुला गाडी देतो आणि लोकांच्या संपर्कात राहून तू मला सगळ्या जमिनींचं बॉन्ड करून देशील का? तर आप्पा म्हणलं, मी तुम्हाला वचन देतो की संपूर्ण सगळ्या जमिनीचं तुम्हाला असेल ती मदत करून मी बॉन्ड करून देतो. मग मी भुईकासला 95ला मी सगळ्या भुईकासला बॉन्ड करून दिलं. ते प्रकरण आमचं टाकडं तुकडं असलेल्या कारणानं जिल्ह्यातनं प्रकरण परत आलं. परत आल्यानंतर आम्ही म्हटलं आता आप्पासने आपण आता काय करायचं? तर काय नाही म्हटलं, जिल्हा मध्यवर्तीतनं, तू सोसायटीत चेअरमन आहेस, जिल्हा मध्यवर्तीतनं प्रकरण आपण करूया. मग आम्ही जिल्हा मध्यवर्तीतनं प्रकरण आम्ही पाण्याचं प्रकरण केलं. मग त्या वक्ताला बाबर होते, MD Pawar साहेब होते, Mansing होते. मग ते प्रकरण केल्यानंतर आम्ही पुन्हा त्याला पाठपुरावा करून 2200 एकंदर परवाना मिळवला आम्ही 42 एकरांचा आणि त्यातनं 2238 एकराची स्कीम आम्ही त्यात बॉन्ड करून ती अदा केली, म्हणजे ही केली. मग बँकेनं आम्हाला त्या त्या टायमाला 7 कोटी 38 लाख रुपये आम्हाला फायनान्स त्यांनी दिला. मग तो फायनान्स दिल्यानंतर आम्ही आता जागा पाहिजे आपल्याला. मग वारणेत जागा आणि मोरणा आणि वारणा ह्या दोन्हीच्या समगावर आप्पाने आम्हाला तिथं लायकर बांधिला, त्या चेंबर तिथं बांधायला, जॅकवेल बांधायला जागा दिली. मला बोलायचं एवढंच आहे की तिथनं आमची स्कीम ही 14 किलोमीटर आहे. मग 14 किलोमीटर असलेल्या कारणानं आम्ही त्यातलं पहिला स्टेज जे केलं ती जॅकवेलपासून निकमाच्या टेकावर आणलं त्या मांगलेच्या, आणि मांगल्याच्या निकमाच्या टेकावापासून आणून सायपन्न 3 किलोमीटर सोडलं आणि सायपन्न 3 किलोमीटर सोडून फकीरवाडीपाशी आम्ही दुसरा तिथं ही केलं, म्हणजे पाणी दुसरा चेंबर केला आणि दुसरा चेंबर केल्यानंतर तिथं पाणी तिथं टाकलं. मग त्या हौदातलं पाणी उचलून इंगरूच्या एका टेकावर टाकलं सायपन्न सोडून पुन्हा, आणि तिथं एक चेंबर केला आणि त्या चेंबरमधनं खाली इंगरूळच्या खाली हात हद्दीत टाकलं पाणी तिथनं आणि इंगरूच्या डोंगरवाडीच्या ह्यातनं टाकून तिथनं पुन्हा एक चेंबरनं उडवून इंगरूच्या त्या टेकावर टाकलं आणि तिथनं आमच्या पूर्ण गावाला सायपन पद्धतीनं संपूर्ण पाणी वाळवे तालुक्याच्या रेठरेच्या हद्दीपासून सकट आम्ही इथनं सायपन पद्धतीने पाणी पुरवले. तिथं वाळव्याच्या हद्दीपासून आम्ही पाणी पुरवले. तर आता ती पाणी पुरवल्यानंतर 2001ला आमचं पहिलेच्यानं 2001ला पूर्ण काम झालं, 2ला ऊस लावलं आणि 3ला आमचं कारखान्याला ऊस गेला. आणि आम्हाला सांगायला तेवढा अभिमान वाटतोय की आम्हाला जयंत पाटला साहेबांनी 1 कोटी रुपये त्याला सबसिडी दिली, म्हणजे सबसिडी दिली त्या कर्जाला. आणि शरद पवार साहेबांनी त्यात आमच्या तीन गावच्या असलेल्या कारणानं त्यात आमची स्कीम बसवून आमचं इंगरुळला 1 कोटी 22 लाख माफ झालं, कारव्याला 1 कोटी 10 लाख माफ झालं, कापरीला आमच्या हे 84 लाख माफ झालं. मला सांगा, 84 लाख माफ झालं, त्याच्यामुळं आम्हाला कसल्याही पद्धतीचा न त्रास होता. तोच तर भाऊ आमच्या आणि बँकेचे चेअरमन झाले. मग त्यातनं आणि भाऊनी, मानसिक भाऊनं आम्हाला सेटलमेंट करून त्यातनं काढायचा प्रयत्न करून आम्हाला त्यातनं सगळे आमचं अगदी.